अर्थ व संकल्प नसणारा अर्थसंकल्प. का असं म्हणतोय की ज्या ज्यावेळी या देशामध्ये भाजपचं सरकार आलं आणि त्या सरकारच्या काळामध्ये अर्थसंकल्प पंचवार्षिक योजना असतील किंवा वर्षाचा अर्थसंकल्प साजरा लोकसभेत साजरा केला जातो, त्यावेळेला तो कोणताही अर्थ आणि संकल्प नसणारा अर्थसंकल्प असतो. भाजपच्या काळामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या एक अर्थसंकल्प एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला या देशाच्या अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीताराम यांनी लोकसभेमध्ये सादर केला. आणि नेहमीप्रमाणेच ज्या काय चांगल्या काय काय चुकीच्या ज्या काय तरतुदी केलेल्या आहेत की त्याची अंमलबजावणी अंमलबजावणी करण्याच्या बाबतीत एक शंकाच आहे, त्याच्यामुळं काय साध्य होईल असं अजिबात वाटत नाही. भाजपच्या काळामध्ये ज्यावेळेला अर्थ अर्थसंकल्प साजरा केला जातो तो अर्थकारणापेक्षा त्याच्यात राजकारण जास्त असतं आणि ह्या अप हा अर्थसंकल्पसुद्धा राजकारणाला अपवाद असा अजिबात नाही. याच्या पाठीमागं राजकीय शुद्ध हेतू आहे, हेही काय लपून राहत नाही ते अर्थसंकल्प सादर पाहिल्यानंतर. शिवाय जागतिकरण जागतिकरण खाजगीकरण उदारीकरणातून जागतिकरणाचा खरा तर जागतिक माणूस हा जागतिकरणाचा केंद्रबिंदू असला पाहिजे. जागतिकरणातून माणसाचा विकास हे जागतिकरणाचं ध्येय असलं पाहिजे. विशेषतः भारताच्या देशामध्ये तर जागतिकरणाचा स्वीकार होत असताना, उदारीकरणाचा स्वीकार होत असताना, खाजगीकरणाचा स्वीकार अस स्वीकार होत असताना भारतीय संविधानानं दिलेलं अभिवचन आहे की शेवटच्या माणसाचा माणसाचा विकास, शेवटचा माणूस हा देशाच्या राष्ट्राच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं. पण खाजगीकरणातून जागतिकरणातून देश हा पारतंत्र्यात गेला. भाजपच्या काळात तर आपण आर्थिक पारतंत्र्यात गेलोय. आपल्याला वाटतं की आपला जो अर्थसंकल्प आपल्या सरकारनं साजरा केला आहे, पंतप्रधानाच्या सल्ल्यानुसार अर्थ अर्थमंत्र्यानं साजरा केला, पण असे अजी अजिबात नाही. खरी वस्तुस्थिती आहे की जागतिक नाणे नाणेनिधी नाणेनिधी आणि जागतिक व्यापार संघटनेच्या सल्ल्यानुसार, त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या मर्जीनुसार आपल्या देशातला अर्थसंकल्प साजरा केला जातो, सादर केला जातो आणि म्हणून आपण आर्थिक पारतंत्र्यामध्ये आहे.
आणि जागतिक कोणताही ज्या अर्थ अर्थकारणाला आपण म्हणतो की या देशाचा आर्थिक स्तर उंचवला पाहिजे, हे अर्थसंकल्पाचं उद्दिष्ट असतं. आर्थिक स्तर किती वाढला, किती कमी झाला याच्यावर चर्चा होती, पण अजिबात नाही. अर्थसंकल्पाचं उद्दिष्ट ते नाही, नसतंच. तर लोक तर लोकांचा आर्थिक देशाचा आर्थिक स्तर किती वाढला यापेक्षा त्या देशातील उपेक्षित लोकांच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनाचा स्तर किती वाढला हे अर्थसंकल्पाचं उद्दिष्ट असतं आणि ते असावं लागतं. आणि अशा प्रकारचं उद्दिष्ट लोकांच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनाचा स्तर वाढावा अशा प्रकारचं उद्दिष्ट, अशा प्रकारची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये अजिबात नाही, लक्षात, अजिबात नाही. म्हणून अर्थसंकल्पातून या गरिबी दूर, जगातील अर्थ अर्थ का जागतिकरणातून गरिबी दूर व्हायला पाहिजे. पण जागतिकरणानं, उदारीकरणानं, खाजगीकरणानं या देशामध्ये आज गरीब अधिक गरीब झाला आणि श्रीमंत अधिक श्रीमंत झाला. भाजपच्या तर काळामध्ये अर्थसंकल्पातून लोक अर्थसंकल्प तर लोक घटनात्मक लोकशाही कुठंच दिसत नाही. तर ब्राह्मणशाहीचा आणि भांडवलशाहीचं विकास आणि भांडवलशाही आणि ब्राह्मणशाहीचं भल्याण आणि कल्याण आणि वर्चस्व ह्याचीच तरतूद, याचाच प्रभाव अर्थसंकल्पनामध्ये दि संकल्पामध्ये दिसून येतो. लोकशाही, भारतीय संविधानानं दिलेलं जे अभिवचन आहे ती लोकशाही या अर्थसंकल्पामध्ये अजिबात दिसत नाही. आणि म्हणून विषमता विषमता या देशामध्ये वाढली. खरं तर विषमता या देशाची सगळ्यात मोठी समस्या आहे. त्या समस्यावरचा उपाय आणि तरतूद अर्थसंकल्पामध्ये अजिबात नव्हती. मग ते सरकार भाजपचं असो ना तर काँग्रेसचं असतो, विषमता या देशातील विषमता ह्या मुख्य समस्यावरती भाजपच्याही काळात आणि काँग्रेसच्याही काळात जे अर् जेवढे अर्थसंकल्प पंचवार्षिक योजना आणि जेवढे अर्थसंकल्प सादर केले त्या अर्थसंकल्पामध्ये विषमतेवर, सामाजिक आणि आर्थिक विषमतेवर कोणतीही तरतूद आणि उपाय योजना नाही. त्याच्यावर ते उपाय नाही तर त्याच्यावर अंमल अंमलबजावणी करण्याचा प्रश्नच कुठे येतो. या देशाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला या देशाला संविधान सादर करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला लोकशाही देत असताना, संविधान सादर करत असताना या देशाला इशारा दिला होता की आज आपण एका विसंगतपूर्ण जीवनामध्ये प्रवेश करत आहोत. आज एक व्यक्ती एक मत या न्यायाने राजकारणामध्ये समता प्रस्थापित झाली, पण एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये लोकांच्या समता प्रस्थापित होणं गरजेचं आहे. हा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या काळातील सरकार नवीन, आताच्या तर भाजपच्या सरकार सरकारच्या काळामध्ये सुद्धा कोणीही गंभीरपणे घेतला नाही. आजपर्यंत लोकसभेमध्ये जेवढे अर्थसंकल्प या देशाचं दुर्दैव आहे, जेवढे अर्थसंकल्प आणि पंचवार्षिक योजना सादर केल्या त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनात समता प्रस्थापित झाली पाहिजे आणि यासाठी अर्थसंकल्पाने कोणतीही तरतूद आतापर्यंत के करण्यात आली नाही. हे सगळ्या या देशाचं सगळ्यात मोठं दुर्दैव. संविधानाचा अमृत पंच्याहत्तर वर्ष झाली आणि पंच्याहत्तर वर्षात संविधानानं दिलेलं जे अभिवचन आहे, सामाजिक आणि आर्थिक समता हा लोकशाहीचा पाया, हा पाया बळकट करण्याचा, हा पाया उभा करण्याचा जे आहे ते अर्थसंकल्पामध्ये अजिबात दिसून येत नाही. काय आपल्या लोकशाहीची व्याख्या होती? रक्ताचा एक थेंबही न सांडता लोकांच्या सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये क्रांती करणं, परिवर्तन घडवणं म्हणजे लोकशाही होय. तशा प्रकारची लोकशाही भाजपच्याही काळाच्या मधील अर्थसंकल्पामध्ये दिसून आली नाही आणि काँग्रेसच्याही काळामध्ये तो तशा प्रकारची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी लोकशाहीची तरतूद आणि उपाययोजना काँग्रेसच्या काळात आणि भाजपच्या काळामध्ये अर्थसंकल्पामध्ये दिसून आली नाही. म्हणून अर्थ आणि संकल्प नसणारा अर्थसंकल्प असं म्हणणंच योग्य आहे. खरं तर शेती शेती हा अर्थसंकल्पाचा कणा असला. भारतात शेती कृषीप्रधान देश आहे. शेती या भारताच्या विकासाचा, अर्थकारणाचा कणा आहे. अरे शेतकऱ्याच्या घामानं भिजलेला फाटका फेटा हा फेटाच या देशाचं वैभव आहे. काय आहे? शेतकऱ्याने कष्टाच्या घामातून कष्टाच्या घामातून भिजलेला फाटका, शेतकऱ्याचा फाटका फेटा हीच हीच या देश हेच या देशाचं वैभव आणि संपत्ती आहे. त्याच्याकडे आपण लक्ष दिले आहे. जागतिक बँकेला सुद्धा, जागतिक नाणेनिधी आणि जागतिक व्यापारी संघटनेला सुद्धा आपल्या फाटक्या खिशात सामावण्याची ताकद या भारतीय आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यामध्ये आहे. त्या शेतकऱ्याच्या खिशाला बळकट करण्याचं, त्या शेतकऱ्याच्या कष्टाला ताकद आणि बळकट करण्याचं नियोजन आणि प्रयोजन आणि कार्य कोणत्याच अर्थसंकल्पामध्ये झालं नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्यासाठी सुद्धा कुठे योजना आहे? शेतकऱ्याच्या आत्महत्या कृषीप्रधान देशामध्ये म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं की ज्या दिवशी या देशाला, देशातला शेतकरी अन्नदाता, या देशाचा अन्नदाता शेतकरी भरल्या पोटानं झोपेल, त्या दिवशी या देशाचं उज्ज्वल भवितव्य असेल, त्या दिवशी देशाचा हा सुवर्ण काळ असेल, अशा प्रकारची भूमिका मांडली होती. काय या अर्थसंकल्पामध्ये काही वस्तू महाग आहे, काही वस्तू स्वस्त केलेल्या आहे.
काही वस्तू महाग, काही वस्तू स्वस्त आहे केलेल्या आहेत, परंतु समाज शेवटच्या समाजातील शेवटच्या माणसाचं जगणं, जगण्याच काय जगणं स्वस्त नाही केलं, जगणं महाग केलेलं आहे. समाजाचा शेवटचा माणूसच राष्ट्राच्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे अशा प्रकारची तरतूद अजिबात नाही. सगळ्यात महत्त्वाचा आणि दुर्दैव नेहमीप्रमाणेच की भारताच्या संविधानामध्ये कलम सेहेचाळीस आणि एक एक्केचाळीस स एकवीसनुसार की एस सी एस टी आणि ओबीसी यांच्यासाठी ती संविधानामध्ये तरतूद केलेली आहे की त्यांच्या पायाभूत सुविधा, त्यांच्या गावात राहणीमानाच्या आणि त्यांच्यासाठी जी काय घटनात्मक अर्थसंकल्पामध्ये तरतूद असावी अशी संविधानामध्ये जे नमूद केलेलं आहे त्या बाबतीत नेहमीप्रमाणेच याही अर्थसंकल्पामध्ये एस सी एस टी आणि ओबीसीच्या तोंडाला पाणी पुसलेल्या कोणतीही तरतूद नाही, अशी भरीव अशी कोणतीही तरतूद नाही, दिखाऊ तरतूद थोडीफार असेल. आणि म्हणून आजपर्यंतच्या एस सी एस टी आणि ओबी विशेषतः एस सी एस टीचा जो अर्थसंकल्प जे निधी आहे कितीतरी लाखो कोटीचा निधी आहे, तो निधीचा वापरच केला जात नाही, तो निधी इतरत्र वळवला जातो. आणि म्हणून या अर्थसंकल्प मांडत असताना विरोधी पक्षांनी तिथं आमच्या एस सी एस टीच्या आणि ओबीसीच्या खासदारांनी प्रश्न विचारला पाहिजे की दोन हजार चौदा ते पंधरा ते दोन हजार पंचवीस ते सव्वीस या भाजपच्या काळामध्ये S C S T ओबीसीसाठी आणि मायनॉरिटी अल्पसंख्याकसाठी जे तरतूद केलेले आहे त्या तरतुदीची तरतुदीची श्वेतपत्रिका अर्थसंकल्पामध्ये सादर का जोडली जावी. ते श्वेतपत्रिका काढा. आतापर्यंत S C S T O B C आणि अल्पसंख्याक मायनॉरिटी याच्यासाठी किती खर्चाची तरतूद केली आणि त्याची अंमलबजावणी किती झाली, कशासाठी तो खर्च केला, तो इतरत्र वळवला का, या बाबतीतलं या बाबतीतली श्वेतपत्रिका भाजपच्या अर्थसंकल्पामध्ये मांडली जावी, श्वेतपत्रिका काढली जावी अशा प्रकारची मागणी आमच्या खासदार ती करत नाही. श्वेतपत्रिका काढावी अशा प्रकारचे खरं तर या देशामध्ये तो निधी वळवला जातो. आणि म्हणून कलम सेहेचाळीस एकवीसचा हा सामाजिक आणि आर्थिक न्याय नाकारणारा हा अर्थसंकल्पना आहे. आणि म्हणून शिक्ष शिक्षण शिक्षण हे राष्ट्र राष्ट्र निर्माण करण्याचं साधन आहे. शिक्षण, रोजगार, राहणीमान, आरोग्य याच्यावरती जी पाहिजे अशी जी तरतूद आहे तशा प्रकारची तरतूद ही अर्थसंकल्पामध्ये अशी भरीव अशी तरतूद अजिबात नाही. आणि एक याच्या अगोदर पूर्वी केली नाही. म्हणून शिक्षण, आरोग्य, राहणीमान इत्यादीच्या आधारावर भारत संयुक्त राष्ट्रसंघाच्या एकशे त्रेचाळीसव्या क्रमांकावर आधारला.
तरुणाच्या जगातील सगळ्या तरुणांची शक्ती असणारा हा देश आहे. त्या तरुणाच्या हाताला काम देण्याची भूमिका, त्या तरुणाला रोजगार देण्याची भूमिका, व्यवसायभिमुख शिक्षण देण्याची भूमिका, अशा प्रकारची कोणतीही तरतूद ही अर्थसंकल्पामध्ये नाही. आणि म्हणूनच रोजगार खाजगीकरणात कंत्राटीकरणात रोजगार संपुष्टात आणलेला आहे. भारताच्या भारताच्या इतिहासामध्ये असा एकमेव पंतप्रधान आहे की त्यांनी सरकारी एक सरकारी सरकारी उद्योग तर निर्माणच केला नाही, पण असणारे नफ्यातले उद्योगसुद्धा, सरकारी उद्योगसुद्धा भंगाराच्या भावात विकले गेले. आणि म्हणून भांडवलशाहीला खुश करणारा हा अर्थसंकल्प संकल्प आहे. पण शेती, शिक्षण, आरोग्य ह्या ज्या लोकांच्या मूलभूत गरजा आहे त्याच्यावरती तर त्याच्यावरती तर भरीव तरतूद व्हायला पाहिजे होती. अर्थसंकल्प सादर करत असताना या पंत अर्थमंत्री या सं लोकसभेत म्हणाल्या की या एक्क्याऐंशी टक्के लोक दारिद्र्यात गरीब आहेत. याचा अर्थ काय होतो? ऐंशी त्या देशातील ऐंशी टक्के लोक हे गरीबी आहेत, दारिद्र्यात आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी जी तरतूद व्हायला पाहिजे ते तशा प्रकारची तरतूद नाही. विकसित, विकसनशील आणि अविकसित हा भारत हा अविकसनशील देश आहे आणि ते विक अविकसनशील देशातून विकसित देशाकडे जर प्र प्रगती करायची असेल, धावा करायचा असेल तर भारताच्या संविधानानं शेत शेती आहे, उत्पादन क्षमता असणारा, कार्यक्षमता असणारा हा भारत जगातला सगळ्यात मोठा देश आहे. कार्यक्षमता फार मोठी आहे, लोक लोकांची कार्यक्षमता, लोकसंख्याबळ, शेती याच्यावरती दिलं जात नाही, म्हणून याच्यावरती लक्ष दिलं जात नाही. म्हणून भांडवलशाहीला आणि ब्राह्मणशाहीला पोसणार पोसणारा हा अर्थसंकल्प आहे. म्हणून अर्थ आणि संकल्प नसणारा अर्थसंकल्प आहे. या देशातील शेतकऱ्यांचा जी भाव आहे, या देशातील एखादी वस्तूची जी भाव वाढवायचा ही भारत सरकारच्या हातात नाही, ते जागतिक व्यापारी संघटना, जागतिक नाणेनिधी ठरवते या देशातल्या वस्तूचा दर, या शेतकऱ्याच्या भाजीपाल्याचा दर, या देशातल्या वस्तूचा दर. आणि म्हणून आपण आर्थिक पारतंत्र्यामध्ये आहे. आणि म्हणून आता निश्चितचपणे काही चांगल्या गोष्टी या अर्थसंकल्पामध्ये आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी करणं होईल का नाही याच्यावरती शंका येते. कारण ज्या वेळेला शंभर रुपये अर्थसं शंभर रुपयाच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होते त्यावेळेला सत्तर रुपये भ्रष्टाचार होतो, सत्तर ते ऐंशी टक्के भ्रष्टाचारामध्ये तो पैसा वाया जातो. आणि म्हणून या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक न्यायाचा चेहरा असणारा अर्थसंकल्प असायला पाहिजे होता, विषमता नष्ट करणारा अर्थसंकल्प असायला पाहिजे होता, तरुणाच्या हाताला काम देणारा, शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करण, शिक्षण बळकट आणि शिक्षणाचं व्यवसाय, शिक्षणाला रोजगाराभिमुख शिक्षणा करण्याचं काम द्यायला पाहिजे, शिक्षण देण्या शिक्षण देणारा अर्थसंकल्प असायला पाहिजे, शेतीला बळकट करण्याचं अर्थसंकल्प असायला पाहिजे होता. S C, S T, O B C, भटका विमुक्त आदिवासी, अल्पसंख्याक इत्यादी अल्पसंख्याक समुदायासाठी त्यांना सन्मान आणि त्यांची आर्थिक प्रतिष्ठा आणि घटनात्मक अधिकार मिळवून देणारा अर्थसंकल्प असायला पाहिजे होता. आणि त्या पद्धतीने त्या अर्थसंकल्पाने काही नाही. आणि म्हणूनच जे काय चांगलं आहे त्याचं स्वागत करतो, पण त्याची अंमलबजावणी करण्याची शंका आहे. आणि म्हणून मी अर्थसंकल्पाचं वर्णनच करताना म्हटलेलं आहे की कोणताही अर्थ आणि संकल्प नसणारा अर्थसंकल्प.